नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Quizmania या चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता सातवी विषय सामान्य विज्ञान पाठ 12वा मानवी स्नायू व पचनसंस्था या पाठातील संपूर्ण स्वाध्याय अभ्यासणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. अ. पचनाची क्रिया टिंबटिंबपासून सुरू होते. उत्तर आहे मुख. आ. पापण्यांमध्ये टिंबटिंब प्रकारचे स्नायू असतात. उत्तर आहे ऐच्छिक. ई. स्नायू संस्थेचे टिंबटिंब हे कार्य नाही. उत्तर आहे रक्तपेशी बनवणे. ई. हृदयाचे स्नायू हे टिंबटिंब असतात. उत्तर आहे हृद स्नायू. उ. बारीक झालेले अन्न पुढे ढकलणे हे टिंबटिंबचे कार्य आहे. उत्तर आहे ग्रास नलिका. प्रश्न दुसरा, सांगा माझी जोडी कोणाशी? 1. हृदस्नायू. उत्तर आहे आम्ही कधीच थकत नाही. 2. स्नायूंमुळेच होतात. उत्तर आहे जबड्याच्या चघळण्याच्या हालचाली. 3. पेप्सिन. उत्तर आहे जाठर रसातील विकर. 4. पेटके येणे. उत्तर आहे स्नायूंचे अनियंत्रित व वेदनामय आकुंचन. 5. अस्थिस्नायू. उत्तर आहे नेहमीच जोडीने कार्य करतात. प्रश्न तिसरा, खोटे कोण बोलतोय? 1. जीभ. माझ्यातील रुचिकलिका फक्त गोड चव ओळखतात. उत्तर जीभ सर्व चवी ओळखू शकते, म्हणून जीभ खोटे बोलत आहे. 2. यकृत. मी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे. उत्तर यकृत खरे बोलते. 3. मोठे आतडे. माझी लांबी 7.5 मीटर आहे. उत्तर मोठे आतडे खोटे बोलते, त्याची लांबी 1.5 मीटर आहे. 4. अपेंडिक्स. पचनाची क्रिया माझ्याशिवाय होऊच शकत नाही. उत्तर अपेंडिक्स खोटे बोलतो, कारण ते मानवी शरीरात कसलेच कार्य करीत नाही. 5. फुफ्फुस. उत्सर्जनाच्या क्रियेत माझा महत्त्वाचा सहभाग असतो. उत्तर फुफ्फुस थोडेसे खोटे बोलतो, त्याचाही उत्सर्जनाच्या क्रियेत सहभाग असतो, परंतु वृक्का इतका नाही.
4. कारणे लिहा. अ. जठरात आलेले अन्न आम्लधर्मी होते. उत्तर, जठराच्या भित्तिकेत जाठर ग्रंथी असतात. त्या सौम्य हायड्रोक्लोरिक आम्ल तयार करतात. त्यामुळे जठरात आलेले अन्न आम्लधर्मी होते. आ. हृदयाच्या स्नायूंना अनैच्छिक स्नायू म्हणतात. उत्तर, हृदयाचे स्नायू आपल्या इच्छेवरून काम करीत नाहीत. ते मृद प्रकारचे असून त्यांचे कार्य अविरतपणे चालू असते. म्हणून हृदयाच्या स्नायूंना अनैच्छिक स्नायू म्हणतात. ई. मादक पदार्थांचे सेवन करू नये. उत्तर, मादक पदार्थाच्या सेवनाने आरोग्याला मोठा धोका पोहोचू शकतो. तंबाखू, सिगारेट अशा पदार्थाचं व्यसन लागते. कॅन्सरसारख्या अत्यंत भयानक रोगाला ते आमंत्रण असते. शरीरातील विविध इंद्रिय संस्थांचे कार्य मादक पदार्थांमुळे बिघडू शकते. म्हणून मादक पदार्थांचे सेवन करू नये. ई. तुमच्या शरीरातील स्नायू मजबूत व कार्यप्रवण हवेत. उत्तर, आपल्या आहाराच्या सवयी आणि व्यायामामुळे आपले स्नायू मजबूत आणि कार्यप्रवण होतात. ते जर व्यवस्थित नसले तर आपल्या शरीरात वेदना आणि व्याधी सुरू होतात. म्हणून शरीरातील स्नायू मजबूत व कार्यप्रवण हवेत. प्रश्न पाचवा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. स्नायू मुख्यतः किती प्रकारचे असतात व कोणकोणते? उत्तर, स्नायू मुख्यतः 3 प्रकारचे असतात. 1. अस्थिस्नायू किंवा ऐच्छिक स्नायू, 2. हृदयाचे स्नायू किंवा हृदस्नायू आणि 3. मृदू स्नायू किंवा अनैच्छिक स्नायू. आ. आम्लपित्त का होते? त्याचा शरीरावर काय परिणाम होतो? उत्तर, जठर आम्ल तयार करते आणि पित्तरस यकृत तयार करते. दोन्हीचे सामू निरनिराळे आहेत, परंतु आम्लपित्त हा शब्द आयुर्वेदिक उपचार पद्धतीत वापरला जातो. याच्याप्रमाणे आम्लपित्त वाढले की डोके दुखते, उलट्या होतात, अंगावर पुरळ उठते इत्यादी. काही लोक आम्लपित्ताला ॲसिडिटी असे म्हणतात. ई. दातांचे प्रमुख प्रकार कोणते? त्यांचे कार्य काय आहे?
उत्तर, दातांचे प्रमुख 4 प्रकार आहेत, ते म्हणजे पटाशीचे दात, सुळे, उपदाढा आणि दाढा होय. यांपैकी पटाशीच्या दातांनी तुकडा मोडता येतो किंवा एखादी वस्तू सोलता येते. सुळे शाकाहारी प्राण्यात आणि मानवात विशेषतः वाढलेले नसतात. भक्ष्याची शिकार करायला सुळ्यांचा उपयोग होतो. उपदाढा आणि दाढा यांचा वापर चर्वण करायला होतो. प्रश्न सहावा, पचन संस्थेची आकृती काढून आकृतीतील भागांना योग्य नावे द्या व अन्नपचनाची प्रक्रिया तुमच्या शब्दात लिहा. तर खाली दाखवल्याप्रमाणे तुम्हाला पचन संस्थेची सुबक व सुंदर अशी आकृती काढून योग्य नावे द्यायची आहेत. उत्तर, अन्नपचनाची प्रक्रिया तोंडापासूनच सुरू होते. 1. तोंड. तोंडात अन्नाचा घास घेतल्यावर अन्न दातांच्या मदतीने बारीक केले जाते. जिभेच्या सहाय्याने पदार्थांची चव ओळखली जाते. लाळेत अन्न घोळवायचे काम जीभ करते. हा अन्नाचा घास गिळल्यावर ग्रसनी किंवा घशात जातो. 2. ग्रसनी. ग्रसनी म्हणजेच घसा. या ठिकाणी अन्ननलिकेचे व श्वासनलिकेचे तोंड उघडते. 3. ग्रासिका. ही अन्ननलिकेचा पहिला भाग असून यकृत घशापासून जठरापर्यंत ही नळी असते. दातांनी चावून बारीक केलेले अन्न ग्रासिका जठराकडे घेऊन जाते. 4. जठर. जठर हा अन्ननलिकेचा पिशवीसारखा भाग असतो. जठराच्या भित्तिकेत जाठर ग्रंथी असतात. त्यांच्यापासून जाठररस स्रवतो. जठरात अन्न घुसळले जाते आणि त्यात जाठररस मिसळला जातो. जठरात अन्न आम्लधर्मी होते. जठरात अन्नाचे पातळ मिश्रण तयार होते. हे लहान आतड्यात सरकते. 5. लहान आतडे. लहान आतडे सुमारे 6 मीटर लांब असते. येथे दोन महत्त्वाच्या प्रक्रिया होतात, त्या म्हणजे अन्नाचे पचन व शोषण. लहान आतड्यातील अन्नावर यकृताकडून येणारा पित्तरस, स्वादुपिंडाचा स्वादुरस आणि लहान आतड्याचा आंत्ररस हे तीन रस प्रक्रिया करतात. अन्नामध्ये तीन पाचक रस मिसळतात. अन्नाचे पचन इथे संपूर्ण होते. त्यातून तयार झालेली पोषक द्रव्ये इथे शोषली जातात. ती रक्तात मिसळली जातात. 6. मोठे आतडे. मोठे आतडे सुमारे 1.5 मीटर लांबीचे असते. पचलेल्या अन्नातील पाण्याचे शोषण इथे होते. न पचलेले अन्न आणि पचलेल्या अन्नातील उर्वरित घन भाग मोठ्या आतड्यातून नंतर गुदद्वारामार्फत शरीराबाहेर टाकले जातात. 7. अन्ननलिकेला संलग्न पाचक ग्रंथी पुढीलप्रमाणे आहेत.
लाळ ग्रंथी. या ग्रंथीच्या कानशिलांजवळ आणि घशाजवळ जिभेखाली अशा 3 जोड्या असतात. या ग्रंथीतून लाळ तयार होते व ती तोंडात येते. अन्न चावताना त्यात लाळ मिसळली जाते. यकृत. शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी यकृत ही आहे. तिच्या खाली पित्ताशय असते. त्यात यकृताने निर्माण केलेला पित्तरस साठवला जातो. पित्तरसामुळे स्निग्ध पदार्थांच्या पचनास पायसीकरण या क्रियेने मदत होते. यकृत ग्लुकोजचा साठा करतो. स्वादुपिंड. स्वादुरस स्वादुपिंडातून स्त्रवतो. त्यात पचनासाठी ट्रिप्सिन, लायपेज, अमायलेज अशी विकरे असतात. ही विकरे अनुक्रमे प्रथिन, मेद आणि पिष्टमय पदार्थांवर प्रक्रिया करून त्यांचे पचन करतात. तर अशा प्रकारे आज आपण इयत्ता सातवी पाठ 12वा मानवी स्नायू व पचनसंस्था या पाठातील संपूर्ण स्वाध्याय अभ्यासलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओचा लाभ घेता येईल. Thank you.